PM kisan Yojana या योजनेच्या संदर्भात जो 20 va haptta आहे, 20 va haptta म्हणजे अजून आपल्याला जो मिळणे बाकी आहे, तर तो 20 va haptta एक्झॅक्टली कधी मिळणार या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या 20व्या हप्त्याची वाट पाहत आहोत, तर तो 20 va haptta आपल्याला कधी मिळणार एक्झॅक्टली, तर त्या संदर्भात आपण आता या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला अगदी कमी वेळेमध्ये सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 19 वा हप्ता जो होता PM किसानचा, तर तो मिळाला होता 24 फेब्रुवारी या तारखेमध्ये. आणि आपण 24 फेब्रुवारीपासून जर आपण कॅल्क्युलेशन केलं, म्हणजे फेब्रुवारीच्या नंतर मार्च, एप्रिल, मे आणि जून. आत्ताच्या जर आपण जूनला जर आपण पाहिलं, म्हणजे 24 तारखेपासून म्हणजे फेब्रुवारी ते तारखेपर्यंत, तर बरोबर 4 महिने होतात बघा, कंप्लीट 4 महिने. त्यामुळे एवढं तर आपल्याला क्लिअर झालं आहे की जूनच्या महिन्यामध्ये आपल्याला हप्ता मिळण्याचे चान्सेस हे 100% आहेत, त्यामध्ये कुणाला शंका नसायला पाहिजे. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे की PM किसानच्या लाभार्थ्यांचा आपण हे जे काय गणित मांडलेलं आहे की 24 तारखेला आपल्याला 19 वा हप्ता मिळालेला आहे, 19 वा हप्ता. परंतु 20 तारखेला जर आपण 20वा जो हप्ता आहे आपला, तर तो 24 जून यापर्यंत आपल्याला बरोबर 4 महिने होत आहेत. पण आत्तापर्यंत आपण जर का सरकारचा जर का भारत सरकारने जे हप्ते दिलेले आहेत PM किसानच्या लाभार्थ्यांना, तर त्याचा जर आपण अभ्यास केला तर ते हप्ते जे आहेत बघा की 15 ते 20 दिवस पण कधी कधी अगोदर देण्यात आलेले आहेत. म्हणजे समजलं का की गरजेचं नाही की 4 महिने कंप्लीट भरावे, त्याच्या अगोदर पण हप्त्याचं वितरण हे आत्तापर्यंत झालेलं आहे. त्यामुळे शक्यता ही अशी दाट आहे की तुम्हाला जूनमध्येच जे आहे वितरण होणार आहे. आणि खास करून जूनच्या माझ्या मते 20 तारखेपर्यंत तुम्हाला जे आहे 20 तारीख, 20 तारखेच्या नंतर किंवा 20 तारखेपर्यंत तुम्हाला जूनमधल्या तुम्हाला वितरण होण्याची शक्यता ही दाट आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंतही सरकारकडून कोणतीही निश्चित तारीख पुढे आलेली नाही, म्हणजे फिक्स्ड तारीख झालेली आहे का, फिक्स्ड तारीख 20व्या हप्त्याची झालेली नाही, म्हणजे ती डेट आलेली नाही. ऑब्व्हियसली ती डेट आल्याच्या नंतर आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून ती अपडेट देण्यात येईल. पण या व्हिडिओचा उद्देश हा होता की तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये PM किसानच्या 20व्या हप्त्याचं वितरण होणार आहे, यामध्ये शंका नसायला पाहिजे, ॲटलिस्ट एवढं तरी माहिती पाहिजे. आणि मागच्या महिन्यामध्ये आपण पाहिलं आहे PM किसानच्या संदर्भात की जो जूनचा महिना होता, जो फेब्रुवारीचा महिन्यामध्ये जे वितरण झालं होतं 19व्या हप्त्याचं, तर त्यावेळेस असं म्हटलं गेलं की बघा की संख्या किती असेल. आपण पहिल्यांदा हा मुद्दा क्लिअर करूयात की संख्या किती असणार आहे यावेळच्या 20व्या हप्त्यामध्ये. तर 20व्या हप्त्यामध्ये संख्या PM किसानच्या लाभार्थ्यांची वाढणार आहे, हे तुम्हाला पहिला मुद्दा मी क्लिअर करायला आहे. जवळपास 93.5 लाख लाभार्थ्यांना जे आहे लाभ मिळणार आहे. या अगोदरचा हप्ता हा 92 लाख लाभार्थ्यांना मिळाला होता, त्यामुळे या हप्त्यामध्ये ऑब्व्हियसली जे आहे वितरणाची संख्या जी आहे अधिक होणार आहे. आता अतिशय महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे जूनचा जो काही लाभ मिळणार आहे म्हणजे 20वा हप्ता, तर हा 20वा हप्ता मिळण्यासाठी तुम्हाला कंपल्सरी तुमच्याकडे फार्मर रजिस्ट्रेशन तुम्ही केलेले पाहिजे. आणि हे कसं करायचं वगैरे या संदर्भात आपल्या चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ आपण टाकला होता. पण एक गोष्ट तुम्ही इथे समजून घ्यायला पाहिजे की जे जे काही PM किसानचे लाभार्थी आहेत तर ह्या लाभार्थ्यांना यापूर्वीचा जो 19वा हप्ता होता तर त्यावेळेस असं सांगितलं गेलं की 19व्या हप्त्यासाठी फार्मर रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे, पण मात्र त्यावेळेस तुम्हाला तात्पुरती सूट दिली, पण आता 20व्या हप्त्यामध्ये अशा प्रकारची सूट मिळणार नाही. त्यामुळे फार्मर रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे सध्या टेक्निकल थोडंसं वेबसाईटवर प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळे काही लोकांना अपडेट वगैरे नंबर अपडेट करायचा असेल किंवा काही इतर बाबी अपडेट करायच्या असतील तर थोडंसं टेक्निकल ग्लिचेस असल्यामुळे सध्या वेबसाईट थोडंसं जरा तिथं टेक्निकल प्रॉब्लेम आहे, मात्र ती लगेच 1-2 दिवसामध्ये पण माझ्यामते व्यवस्थितरित्या चालेल. पण तुर्तास तुम्हाला या गोष्टी ज्या आहेत म्हणजे की 20वा हप्ता कधी मिळणार आहे, आणि मी संपूर्ण तुम्हाला एक कॅल्क्युलेशन वाईज सांगितलेलं आहे की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं लक्षात ठेवा, एकदम लॉजिकली जे आहे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की एकदम लॉजिकल सांगितलेलं आहे की कोणत्या तारखेला किंवा कोणत्या दिवसापर्यंत कोणत्या महिन्यामध्ये या 20व्या हप्त्याचं PM किसानच्या लाभार्थ्यांना जे आहे वितरण होऊ शकते. तरी आधिकारिक डेट पुढे आलेली नसेल, मात्र तरीही आपल्याला या योजनेचा म्हणजेच 20वा हप्ता हा कधी मिळणार आहे या संदर्भात मात्र आपल्याला अंदाज बांधता येतो, कारण 4 महिन्याच्या नंतर हे वितरण होतं, परंतु 4 महिने पण आपल्याला कंप्लीट थांबायची गरज पडत नाही, त्याच्या अगोदरच 10-20 दिवस आपल्याला अगोदर वितरण होते. त्यामुळे ऑब्व्हियसली जूनच्या 20 तारखेच्या नंतर म्हणजे शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला वितरण होणं हे खूप जे आहे त्याला म्हणतो आपण की एकदम दाट शक्यता आहे. आणि त्यासाठी तुमचं फार्मर रजिस्ट्रेशन हे करून ठेवा. काही जरी अडचण असेल तुम्हाला या संदर्भात, या योजनेसंदर्भात, तर मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही विचारू शकता, नक्कीच मी उत्तर देईल. धन्यवाद.